नमस्कार मंडळी, माझं नाव Rakesh Bhagat आणि बिंदास्त बोल ह्या युट्यूब चॅनेल वरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय थंबनेल बघून तुमच्या ध्यानात आलाच असेल की नक्की आजचा आपला मुद्दा काय. आजचा मुद्दा आपला असा आहे की जर देशी दारु पिणारी पूर्ण जो कोणी असेल, दारू जर पित असाल तर खरंच आजच सावध व्हा आणि ती दारू पिणं बंद करा. असं म्हटलं तर काय वाईट नाही, कारण विषय कसा आहे, आता तुम्ही एक विचार करा, तुम्ही पहिलं बी दारू पित होता आणि आता सुद्धा दारू पिता. मी ह्या व्हिडिओसाठी भरपूर भरपूर चौकशी केली आणि त्यानंतर ही व्हिडिओ केली की आजकाल लोकांचं दारू पिऊन मरण्याचं कारण का चाललेलं आहे. तर लोक एवढे आता दारू पिऊन कुणाचा लिव्हर खराब होतोय, कुणाच्या किडन्या फेल होत्यात, कुणाला काय दुसरा त्रास होतोय आणि लोक जास्त दिवस जगत नाहीत. पण ती लोक लवकरात लवकर मरून जाते. कुणाचा पोटात त्रास होतोय, कुणाला जेवण केल्यानंतर उलट्या होत्यात, असं सुद्धा प्रकार होत्यात. मग हे नक्की का होतंय हे सुद्धा मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओच्या मार्फत सांगतो. मंडळी, व्हिडिओ आजची एकदम महत्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्यापैकी कोणाला तरी फायदा होया पाहिजे ह्यासाठी तर आपण ही व्हिडिओ बनवलेली आहे. देशी दारु पित असाल तर सावधान असं का म्हटलं? तुम्ही आता विचार करा की पहिल्या काळात लोक दारू प्यायचे, तर ती दारू कशी प्यायची? एक किंवा अर्धी क्वार्टर प्यायची, तेवढ्यातच तो माणूस आउट. पण आता कसं होतंय बघा, तुम्ही अर्धी क्वार्टर प्याला तर त्यानंतर तुम्हाला अजून प्यायची इच्छा होते, मग तुम्ही अजून अर्धी घेतली की तुम्ही जरा वाईस तालात येताय, त्याच्यानंतर अजून अर्धी, अजून अर्धी, असं करत करत माणसाचं पूर्ण कंट्रोल फेल होऊन जाते आणि तिथनंच सुरुवात होती खरं ह्यांच्या गेमची. तर ह्यात गेम कशी आहे बघा, ही दारू बनती कशामुळं? पहिल्यासारखी ओरिजिनल रसायनांच्या पासनं बनत नाही. तर या दारूमध्ये आता कमीत कमी 50% केमिकलचा वापर केला जातोय. 50% केमिकल म्हणजे त्या केमिकल मध्ये आपण जे रानात इसकटतो त्या युरिया पासून सगळं असतंय. मग मला सांगा, जो युरिया आपण आपल्या रानात जरी टाकला तर आपण हात सुद्धा स्वच्छ साबणानं धुवून जेवण करतो, मग तेच लोक पितायत. मग ती पिल्यानंतर लोकांचं काय होईल? आणि हे असं का केलं जातंय? आता पहिल्यासारखं अल्कोहोल कमी प्रमाणात केलेलं आहे, नशा कमी केली, पण त्यात केमिकलचं प्रमाण वाढवलं गेलं आणि केमिकलचं प्रमाण वाढवल्यामुळं तर लोकांना ही त्रास व्हायला लागलाय. लोक नशा कमी होते त्याच्यामुळं जास्त प्यायला लागलेत, असा विषय होता. लोकांचं एवढं पिणं ते त्यांच्या शरीराला घातक ठरायला लागलेलं आहे.
आणि अशा गोष्टीमुळं भरपूर संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि एवढी लोक गेली ती शेवटच्या टप्प्यात आल्यानंतर लोकांना असं वाटतंय की आपण अशा गोष्टी बंद कराव्या. माझ्या पुढची उदाहरण बघा तुम्ही, काय काय लोक अशी होती की ती एवढी प्यायची पण आज ते लोक एकदम टणटणीत आहेत. बर, काय काय त्यात अशी पण आहेत की ती चांगली पिणारी आजारी पडली, आजारी पडल्यानंतर सुद्धा परत प्यायला लागली चांगलं झाल्यानंतर. म्हणजे लोकांना ही गोष्ट एवढी खेचून घेतली आणि सरकारला ह्यातनं मुनाफा म्हणजे फक्त टॅक्स भेटतोय, सरकारला काय घेणं देणं नाही, कारण त्याच्या बिंदास्त मध्ये लिहिलेलंच असतं दारू पिना सेहत के लिए हानिकारक है. बरोबर आहे का चुकीचं आहे? बर, अशी गोष्ट. आणि सर्वात महत्वाची म्हणजे देशी दारू पिणाऱ्यानं पण पिऊ नका, कारण त्यात 50% केमिकल आणि 50% अल्कोहोल असतं. जे दारू बनवतो त्याचं जे मुरवान असतं ते बनवायला बी किती वेळ लागतो. मग आजकाल एवढं प्रोडक्शन विकलं जातंय, एवढं मटेरियल विकलं जातंय, ते एवढं बनवणं शक्य होत नाही कंपन्यांना. त्यामुळं आजकाल प्रत्येक कंपन्या केमिकलचा जास्त प्रमाणात वापर करायला लागल्या आणि त्या केमिकलच्या वापरामुळं माणसांना एवढा त्रास व्हायला लागला. तुम्ही एक गोष्ट सांगा, एखाद दिवस तुम्हाला जर जास्त झाली तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला उठल्यावर तुम्हाला अन्न सुद्धा नीट जाणार नाही. दुसरी गोष्ट तुम्हाला जुलाब होणे, अशा भरपूर गोष्टी आहेत. आणि डॉक्टरांनी सुद्धा सांगितले की ज्या लोकांना ड्रिंक केल्यानंतर जेवण जात नाही त्या लोकांना लिव्हरचा प्रॉब्लेम झालाच पाहिजे. आणि ते माणसाला कळत नाही. वेळ असती तेव्हा माणसानं थोडक्यात थांबलं पाहिजे. तुम्ही एकदा हाताबाहेर वेळ निघून गेली, परत थांबून काही पर्याय नाही त्याला, काही उपयोग नाही. एखाद्याला जर 5-6 लाख रुपये जर दवाखान्यात घालवायचं म्हटले तर ते किती त्रासदायक आहे ते तुम्हीच विचार करा. आणि तेवढे आपली स्वतःची ऐपत सुद्धा पाहिजे, ते पण फक्त एक बिना कारणाच्या गोष्टीसाठी. चांगला संसार करा. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं घर व्यवस्थित बघा आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे ह्या गोष्टीपासून लांब राहावा. अतिउत्तम चालेल, आपलं शरीर बी चांगलं राहील आणि आरोग्य बी एकदम बिनधास्त मध्ये राहील. मित्रांनो, आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि मी सांगितलेली एक जरी गोष्ट चांगली वाटली असेल तर कमेंट नक्की करा. आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.